तो साधू
जवळ आलेला आहे. विनाशकाळी विपरीत.
माझा वाटोळा होऊ दे. तू स्वतःला कधीही श्रेष्ठ समजू नको. याला कारण आहे, या जगाच्या ठिकाणी दाता म्हणून एकच श्रेष्ठ आहे.
कोणतं कारण?
नीट ऐक. शतेषु जायते शूरः, सहस्रेषु च पंडितः, वक्ता दश सहस्रेषु, दाता वा नवती वानवा. शंभरात एखादा शूर श्रेष्ठ असतो, हजारात एखादा पंडित श्रेष्ठ, दहा हजारात एखादा वक्ता श्रेष्ठ असतो. पण या जगाच्या ठिकाणी दाता म्हणून एकच श्रेष्ठ आहे, ज्यानं तुला जन्म दिला, ज्यानं मला जन्म दिला, या सृष्टीवर ज्याचं नियंत्रण आहे, हे विश्व ज्यानं निर्माण केलं, पराच्या ठिकाणी ज्याचं वसतिस्थान, परमेश्वर या थोर संज्ञेला जो पात्र ठरलाय तो जगाचा देव या विश्वाच्या ठिकाणी दाता म्हणून श्रेष्ठ आहे.
कोण आहे तो?
त्यामुळे थेरड्या त्याची जागा तू कधी घेऊ शकत नाही.
त्या विश्व नियंत्याला मी पण मानतो आहे, त्याची जागा मला नको आहे.
म्हणून
काय ते
राजा मित्र तुला आव्हान करतोय, एकच
कोणतं आव्हान? मला आव्हान
लाव लाव तुझं ब्रह्मतत्व पणाला आणि हे वसिष्ठ म्हण, जे जे तुझ्यानं होईल, जे जे तुला जमेल ते माझा करून ये.
चालेल. मग राजा मित्रसह यावेळी या कुलगुरु वसिष्ठाला तू आव्हान दिलाय. तुझं आव्हान या कुलगुरु वसिष्ठाने
जरूर
आणि तुझ्या आव्हानाला प्रत्याव्हान, प्रत्याव्हान, प्रत्याव्हान. ऐक, या मुखातून निघणारे मुखोद्गार ऐक.
काय करशील तू?
ज्याप्रमाणे मला इथं अति आग्रहाचं निमंत्रण देऊन माझ्या समोर मांसाहार रूपी भोजन ठेवून माझ्या या तेजाचा अपमान केलाय, हे मांस भक्षण करणारा, ऐक नीट, हे मांस भक्षण करणारा तू राक्षस होशील. राक्षस.
बाबा म्हणते, त्यांच्या मुखानं निघालेली वाणीची उत्तर ऐकलात का? काय बोलून गेले ते कळतंय ना तुम्हाला?
सर्व काही मी ऐकलेलं आहे. हे राजा मित्र सह तू राक्षस होशी. मदयंती, जिथं माझं काही चुकलेलंच नाही तिथं याच्या शापाला मी भीक घालत नाही. तुला काय वाटलं मी रडत बसणार आहे? तुझा पती तुला भ्याड वाटला की ग? मी रडत बसणार नाही. माझी योग्यता तू जाणतेस. राजसिंहासनावर बसून मी परमेश्वराला आत्मसात करून घेऊ शकतोय, एवढी ताकद माझ्यात आहे. मदयंती, क्रोधिष्ट नजरेनो क्रोधिष्ट नजरेनो शत्रूकडे फक्त पाहिलं, शत्रूची जाळून राख राजा मित्र सह करू शकतोय.
मला सांगा,
एवढी ताकद माझ्यात असताना आणि माझी चूक नसताना या म्हाताऱ्याचे मी पाय धरले, पण त्याला दया माया नाही.
मुळीच चालू नाही.
मग मी आता काय करणार माहितीये का?
तुमच्या मनात काय चाललंय मला सांगा, असं काय घडवलं आपण?
माझं तत्व मी पणाला लावणार आहे.
हा,
हे राजा मित्र सह तू राक्षस होशी. राक्षस.
मला सांगा काय करणार आपण?
शाप.
हा,
मदयंती, मग त्या शापाला त्या शापाला प्रतिशाप.
सांगा. तुम्ही माझं ऐका, हे योग्य नाहीये.
हेच योग्य.
काय
हे राजा मित्र सह तू राक्षस होशी.
माझं ऐका,
राक्षस कारणाशिवाय शाप, मग त्या शापाला प्रतिशाप. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
माझं ऐका. काय करताय आपण? काय करताय? आजपर्यंत तुम्हाला कधी रोखलं नाही, यालाही कारण आहे.
काय दामिनी, काय करायचं?
माझ्या दोन प्रश्नांची उत्तरं आपण द्यावी. हा
प्रसंग आणि वाणीचा असताना प्रश्न हा लवकर विचार.
हा ते महत्वाचे आहे. ऐका, आई आपल्या मुलाला मारू शकते, हा?
जरूर मारू शकते का नाही मारू शकत?
पण तेच मुलं आपल्या आईला मारू शकतो का?
अगदी बरोबर आहे.
हा?
आईच कशाला, जगातील प्रत्येक आई बाप आपल्या मुलांना जरूर मारू शकतात, पण त्या मुलांनी आई बापाच्या बाबतीत तसा विचारही करणं चुकीचं आहे.
हा? हा?
दुसरा प्रश्न लवकर विचार.
ऐका, गुरु गुरु शिष्याला श्राप देऊ शकतो, पण तो शिष्य गुरुला श्राप देऊ शकत नाही.
होय.
तुमच्या
अरे बाप रे,
माझ्या बोलण्याचा भावार्थ तुम्हाला कळला?
फार मोठी चूक रागाच्या भरात माझ्या हातून घडणार होती.
हा, म्हणून होते तुम्ही काय करता?
गुरु शिष्याला शाप देऊ शकतोय, पण शिष्यानं गुरुला शाप देणं हे धर्मनिषेध आहे.
मुळीच नाही.
मी काय करू? माझ्या हातून फार मोठी चूक घडलेली आहे, योग्य मार्गदर्शन करा.
हे राजा, गुरु देवतेला शाप देण्यासाठी हाती शापजल घेतलाय. राजन, गुरुदेवतेला शाप देण्याचा अधिकार शिष्याला नाहीये. आणि तसं जर का घडलं असतं, तसं जर का तुझ्या करवी घडलं असतं ना, एक कल्पपर्यंत नरकात खितपत पडावं लागलं असतं.
चुकलं माझं, हे शापजल मी फेकून देऊ, मग काय करू?
नाही राजन, राजन, हे शापजल, हे शापजल भूमीवर कुठंही टाकलं असशील, भूमी दग्ध होणार आहे.
तुम्ही लागला
या भूमीत केव्हाच कोणत्याही प्रकारचं पीक उपजणार नाहीये, जनजीवन विस्कळीत होणार आहे आणि याला जबाबदार राजा तू राहणार.
नाही, असं होता नाही. देवर्षी, चूक माझ्या हातून घडली आहे, माझ्या चुकीची शिक्षा मलाच भोगू द्या.
होय ना?
यामध्ये निष्पाप भोळ्या भाबड्या त्याला नको आहे. मी काय करू?
मग ऐक राजन, एकच मार्ग, हे शापजल तू तुझ्या दोन्ही पायांवर ओतावं.
मार्गदर्शन करा.
हा शेवटचा मार्ग आहे.
संकटातून मुक्तता होईल.
हा या जनजीवनावर येणारं संकट दूर जाणार आहे.
ठीक आहे. गुरु आज्ञा शिरसावंद मानून राजा मित्रसह हे शापजल स्वतःच्या दोन्ही पायांवर टाकतोय. स्वतःच्या दोन्ही पायांवर.
नारायण नारायण नारायण.
अगदी योग्य वेळी आला आणि संकटातून माझी मुक्तता गेला. ऋणी राहील मी तुमचा.
हा.
अगदी मनोमनी राजा मित्रसह ऋणी राहील.
स्वामी,
बोलता बोलता मध्यंतरी का थांबला? मी काही विचारते. हा, हे काय?
मदयंती,
हे दोन्ही आपल्या चरणाकडे का पाहत आहेत?
पाहिलंस मित्र सहाचा काय करावा हा?
हा, हा? देवर्षी, पायांचा रंग बदलतोय.
अरे शाप जलाचा परिणाम आहे हा.
हे पाय पडतंय.
शाप जलाचा परिणाम,
माझे भाई काळा पडताय.
शाप जलाचा.
काय
नाईलाज आहे माझा, मी काहीच करू शकत नाही. सगळं शाप जल आहे ते.
काय होतंय तुम्हाला? मला सांगा.
मदयंती, अगं मित्र सहान ते शापजल अगदी सहजासहजी आपल्या दोन्ही पायांवर ओतलं खरं, पण ते शापजल विचार कर, ते शापजल भूमीवर कुठेही पडलं असतं, भूमी दग्ध झाली असती. मित्र सहान तेच शापजल आपल्या दोन्ही पायांवर होतं, मग त्यामुळे होणारे परिणाम याला भोगावेच लागणार आहे. त्यामुळे होणाऱ्या अनंत यातना याला सहन या कराव्याच लागणार आहे.
तुम्ही उठा म्हणते, तुम्ही माझं ऐका, आपण उठा.